बोरखेडा खुर्द येथील ग्रामसभा कोरम अभावी तहकूब करीत ग्रामसेविका यांनी थेट प्रोसिडिंग व इतर दप्तर आपल्या घरी नेले, तसेच नागरिकांना मागील प्रोसिडिंग पाहू दिले नाही अशी तक्रार सरपंच, उपसरपंचसह सदस्य यांनी व नागरिकांनी पंचायत समितीकडे केली आहे. बोरखेडा खुर्द, तालुका yawal येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेमध्ये सरपंच अकिला जहांगीर तळवी, उपसरपंच इक्बाल तळवीसह ग्रामपंचायतचे सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. मात्र ग्रामस्थांची उपस्थिती कमी होती म्हणून ग्रामसभा कोरम अभावी ग्रामसेविका रजिया तळवी यांनी तहकूब केली आणि त्या तेथून निघून गेल्या. दरम्यान सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि नागरिकांनी yawal पंचायत समितीत येऊन ग्रामसेविका यांनी दप्तर आपल्या घरी नेले, तसेच मागील सभेचे प्रोसिडिंग आणि त्या संदर्भातील माहिती सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना दिली नाही असा आरोप त्यांनी पंचायत समितीमध्ये केला आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.